अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
Satana शहर व तालुक्याचा भौगोलिक अभ्यास करून कायदा आणि सुव्यवस्था सदैव अबाधित राहण्याच्या दृष्टिकोनातून समाजातील सर्व घटकांना विश्वासात घेऊन कार्यपद्धती अवलंबणार असल्याचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांनी स्पष्ट केले. पदभार स्वीकारल्यानंतर ज्येष्ठ पत्रकारांशी औपचारिक गप्पा मारत असताना सांगितले. प्रजासत्ताक दिनी सायंकाळच्या सुमारास satana पोलीस स्टेशनमध्ये नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांचा satana प्रेस क्लबच्या सदस्यांनी सत्कार केला. सत्कारानंतर पत्रकारांशी औपचारिक गप्पा मारताना त्यांनी शहराला devmamledar यशवंतराव महाराजांसारखे शासकीय अधिकाऱ्यास जनतेने देवत्व बहाल केले. आपणही जनतेचा आदर करून शहर आणि तालुक्यातील सर्वसामान्यांचे प्रश्न समजावून कमीत कमी वेळात सोडवण्याचा प्रयत्न राहील. तालुक्यातील सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय वारसा व घटनाक्रम कसा आहे याची माहिती पोलीस निरीक्षक पवार यांनी पत्रकारांकडून समजावून घेतली. शहरातील विविध भागांमध्ये मोहल्ला कमिटी निर्माण करून आपला परिसर व घरांची जबाबदारी आपण कशी सांभाळायची याविषयी आपण नागरिकांशी संवाद साधून जनजागृतीतून संरक्षण करण्याचा संदेश देणार आहोत. मुख्य रस्ते व चौका चौकात एक CCTV camera पोलिसांसाठी ही संकल्पना व्यापारी व सामाजिक संस्थांमध्ये रुजवून संरक्षणासाठी उपाययोजना राबविण्याचा संकल्प आहे. अपघात टाळण्यासाठी मुख्य रस्त्यावर असलेले अडथळे लवकरच दूर करण्यासाठी आपण स्वतः रस्त्यावर उतरणार आहोत, जेणेकरून सर्वांचा प्रवास सुखकर होण्यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे. या सर्व बाबींसाठी काही कठोर निर्णय घेण्याची वेळ आली तरी आपण कायद्याच्या चौकटीत निर्णय घेऊ, अशी खात्री देखील यावेळी पोवार यांनी दिली. लवकरच शहरातील विविध घटकांच्या बैठका घेऊन अडीअडचणी समजावून घेणार आहोत. येत्या काही दिवसातच पोलीस स्टेशनमधील शिस्तीचा चेहरा मोहरा बदलून जिल्ह्यात आदर्श पोलीस स्टेशन निर्माण करण्याचा आपला प्रयत्न राहील. मुंबई, नागपूर, अहमदनगर, नाशिक या ठिकाणी आपली सेवा बजावली आहे. तेथील अनुभवाचा पुरेपूर फायदा यशवंतराव महाराजांच्या satana नगरीतील पोलीस स्टेशनमध्ये करून दाखवेल, असा विश्वास पोवार यांनी व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विश्वास मामा चंद्रात्रे, अंबादास देवरे, आय न्यूजचे संपादक देवेंद्र वाघ, पत्रकार कैलास येवला, परिमल चंद्रात्रे, शशिकांत कापडणीस, गोरख बच्चाव उपस्थित होते.
I News.